ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. आंधळकर हायस्कूलचा स्काउट गाईड कॅम्प उत्साहात. आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळीमध्ये इयत्ता पाचवी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांचा सहभोजन व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्काउट गाईड कॅम्प उत्साहात संपन्न झाला. यावेळी मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांच्या हस्ते ध्वजारोहण तर प्रमुख पाहुणे व परीक्षक मुख्याध्यापक तानाजी करांडे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छता, प्रथमोपचार, तंबू सजावट, संचालन, स्वतः चहा, नाश्ता व जेवण बनवले व सक्रिय सहभाग नोंदविला. यामध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त संघांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी कॅम्पच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सहकार्य व स्वावलंबनाचे धडे देण्यात आले. तसेच स्नेहभोजनही करण्यात आले. यावेळी संपूर्ण कॅम्पचे नियोजन स्काउट गाईड शिक्षक अमर पाटील, धर्मराज चौधरी व उज्ज्वला गुरव यांनी केले, तर संयोजन रमेश गायकवाड, मंगेश माने, धीरज बंडगर, श्वेता पाटील, सोनल कांबळे, प्रकाश बंगाल, समीर कोळेकर आदींनी केले. कॅम्पच्या यशस्वी नियोजनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष उदयसिंह पाटील, सचिव नरेंद्र पाटील व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यशवंत माने यांनी सर्वांचे अभिनंदन केले.